वीस जानेवारी बारामतीत एक विमान अपघात आणि संपूर्ण महाराष्ट्र हादरला. अजितदादांचा मृत्यू झाल्याची बातमी समोर आली आणि सगळ्यांना पहिला मोठा धक्का बसला. पण थांबा, ही गोष्ट इथं संपत नाही. आज सकाळी अचानक एक अशी माहिती समोर आली आहे जी या संपूर्ण प्रकरणालाच वेगळं वळण देते. तुम्ही बरोबर ऐकलंय. अपघात होण्याच्या अवघे दहा मिनिटं आधी दादांनी एका व्यक्तीला फोन केल्याची कॉल रेकॉर्डिंग समोर आली आहे. कॉल रेकॉर्डिंगमध्ये दादा घाबरले नाही, उलट काळजी करू नका असा शब्द ऐकू येत असल्याचा दावा केला जातोय. मग प्रश्न असा आहे की जर दादांचा अपघातात मृत्यू झाला असेल तर हा फोन नेमका कोणी केला? याच ठिकाणी दुसरा मोठा संशय उभा राहतो. विमानात पाच जण होते असं सांगितलं गेलं, पण कागदपत्रात सहा जणांची नोंद सापडली. मग सहावा प्रवासी कोण होता? तो व्यक्ती नेमका कुठे गेला? ते दादा तर नव्हते ना? गावकऱ्यांनी विमान कोसळताना हवेत काहीतरी वेगळं पॅराशूटसारखं दिसल्याचा दावा केला. पायलटच्या पत्नीने माझा पती जिवंत आहे असा थेट दावा केल्याने संशय अधिक वाढलाय. आणि सर्वात धक्कादायक म्हणजे ज्या विमानतळावरून दादा मुंबईला निघाले होते तिथे सीसीटीव्ही फुटेज अजूनही समोर आलेली नाही. घड्याळावरून मृतदेह ओळखण्यात आलं असं सांगितलं गेलं, पण इतक्या भीषण आगीत घड्याळ कसं सुरक्षित राहिलं? हा अपघात होता की काहीतरी वेगळंच? दादा जिवंत आहे का? दादा परत येणार आहेत का? का ही फक्त अफवा आहे की दाबून टाकलेलं सत्य? सगळे पुरावे आणि ती धक्कादायक कॉल रेकॉर्डिंग या विशेष व्हिडिओमध्ये जाणून घ्या. संपूर्ण सत्य व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. बारामतीचा विमान अपघातामध्ये ज्या पाच व्यक्तींचा मृत्यू झाल्याचं सांगितलं जाते त्या विमानात दादा नव्हतेच अशी एक धक्कादायक माहिती आता समोर येते. त्यामुळे या विमान अपघातामागचं दाबून टाकलेलं सत्य हळूहळू उघड होऊ लागलं. आता अवघ्या दहा मिनिटांआधी दादांनी एका व्यक्तीला फोन केला होता असा दावा केला जातोय. त्या व्यक्तीने माध्यमांसमोर ही येऊन कॉल रेकॉर्डिंग ऐकवली असून त्या रेकॉर्डिंगमध्ये दादा नेमकं काय बोलले होते हे आता समोर आलंय. कालपर्यंत या प्रकरणात वेगवेगळे दावे आणि शक्यता वर्तवल्या जात होत्या. मात्र एका कॉल रेकॉर्डिंगमुळे संपूर्ण चित्रच बदलल्याचं दिसतंय. कारण या रेकॉर्डिंगमुळे अशी शक्यता पुढे येत आहे की अजितदादा अजूनही जिवंत आहेत, त्यांना लपवण्यात आलंय. सोशल मीडियावर आणि सर्वसामान्य लोकांमध्ये या चर्चा अधिकच रंगू लागल्या. मग खरंच दादा जिवंत आहे का, असा अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. काही लोक असंही म्हणू लागले आहेत की दादा बारामतीच्या अपघातात दाखवण्यात आलेल्या विमानात दादा नव्हतेच असा खळबळजनक दावा पुढे येतोय. याच ठिकाणी मोठा संशय निर्माण झालाय, तो म्हणजे ज्या विमानतळावरून दादा मुंबईसाठी विमानात बसले होते त्या ठिकाणचा सीसीटीव्ही फुटेज समोर आलेलं नाही. त्या फुटेजमध्ये काहीतरी स्पष्ट दिसत नसल्याचं सांगितलं जाते आणि अजूनही तो महत्त्वाचा पुरावा उपलब्ध नाही. त्यामुळे सर्वत्र अजितदादा परत येणार अशा चर्चांना वेग आला. याबद्दलचा एक महत्त्वाचा रिपोर्ट येणं बाकी आहे. ब्लॅक बॉक्स ज्यावेळी आत खोलण्यात येणार आहे तर त्या ब्लॅक बॉक्समध्ये काही माहिती समोर येणार आहे. कारण ही जी माहिती आहे ती सूत्रांमार्फत आणि संशयित लोकांची जी चर्चा आहे त्याच्या मार्फत आलेली आहे. मात्र अधिकृतपणे दादांवर अंत्यसंस्कार झाले असून सरकारनं तपास सुरू असल्याचं स्पष्ट केलं आहे. इथे एक गोष्ट स्पष्ट करणे गरजेचे आहे की ही सर्व माहिती सोशल मीडियावरील दावे, चर्चा आणि समोर आलेल्या काही पुराव्यांवर आधारित आहे. या व्हिडिओचा आणि चॅनलचा काहीही संबंध नाही. तुमची यावर काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला भेटू एका पुढच्या नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.